दोन हजार एकोणीस मध्ये सर आम्ही राज्य शासनाचा निषेध करण्यासाठी मोर्चा काढण्यासाठी दिल्लीला चाललो. युनिटचा अध्यक्ष मी होतो, संघटनेचा अध्यक्ष मी होतो, डॉक्टर अमर भोसले सचिव होते आणि मोर्चाला जाण्यासाठी आमच्यासोबत डॉक्टर भीमराव मोरे, डॉक्टर बापू अवसर आणि डॉक्टर दिनेश सरोदे हे होते. अनपेक्षितपणे विमानतळावर आमच्या नावाचा गजर झाला आणि तो गजर केला तानाजी देवकाते या आमच्या माजी विद्यार्थ्यांना. आम्हाला थोडासा संशय आला. त्याचं कारण असं, आम्ही सगळी प्राध्यापक मंडळी पहिल्यांदा विमान प्रवास करणार होतो. आम्ही तसे घाबरत घुबरत लाजरे गुजरे अशी आम्ही ती एंट्री केली होती. पण ती एंट्री केल्यानंतर थोड्या वेळाने तानाजीनं आम्हाला आवाज दिला आणि त्याच्यानंतर आमचा जो पहिला प्रवासाचा जे काही दडपण होतं ते दडपण त्यानं अतिशय ते रिलीज केलं, तो मोकळेपणा दिला. आणि इतकंच नाही तर एस टी बसमध्ये आपला कुणीतरी नातेवाईक आपल्याला निरोप द्यायला येतो, तसं आमच्या विमानात आम्ही ज्या सीटवर बसलो होतो तिथंपर्यंत आमचा हा तानाजी आम्हाला तो निरोप देण्यासाठी आला होता. त्या दिवशी खूप छान वाटलं. म्हणजे विद्याप्रतिष्ठानचा माजी विद्यार्थी विमानतळावर आहे, अधिकारी आहे आणि तो चांगल्या पोस्टवर काम करतो आणि त्याचा मुक्त वावर आहे तिथे. आम्हाला कॉमन मॅनला तिथं खूप अडचणी असतात, पण त्याला मात्र मुक्त प्रवेश आहे. त्याचा त्या दिवशी मनापासूनचा आनंद झाला. तानाजी खूप छान वाटलं त्या दिवशी. त्या दिवसापासून त्याच्या आधी आम्ही व्हॉट्सअपवर होतो, एका ग्रुपवर होतो. सर तिसऱ्या सायकलसाठी आम्ही जे व्हॉट्सअपचे आम्ही ग्रुप केले होते त्या ग्रुपमध्ये सुद्धा तानाजी होता आणि गेल्या दहा बारा वर्षांपासून आम्ही एकमेकांच्या सतत संपर्कात आहोत. पण दोन हजार एकोणीस पासून विमानतळावर भेटल्या भेटल्यापासून मात्र आम्ही सातत्यानं संपर्कात आहोत. तानाजी दोन हजार तीन चारचा आमच्या इथल्या बॅचचा विद्यार्थी, मराठी विभागाचा तो माजी विद्यार्थी. आज जसं त्याचं निर्मळ हास्य आहे तशाच प्रकारचं निर्मळ हास्य मी तो F Y S Y T वायला असल्यापासून बघतो आहे. त्याचे साक्षीदार कांतीलाल साधू आणि संदीप आहेत, विजय जगदाळे, बाकीची सगळी मुलं मुली हे सगळे त्याचे साक्षीदार आहेत. त्याचं प्राथमिक शिक्षण गांगुर्डे सरांनी सांगितल्याप्रमाणे पिंपळी इंटेकच्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये झालं. माध्यमिक शिक्षण तिथल्या छत्रपती शिक्षण संस्थेच्या हायस्कूलमध्ये त्याच्याच गावामध्ये गावामध्ये झालं. अकरावी बारावीचं ज्युनियर कॉलेजचं शिक्षण आपल्या कॉलेजमध्ये विद्या प्रतिष्ठानच्या कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयामध्ये झालं आणि त्याच्यानंतर तो F I S Y T वायला तो बी एला आमच्याकडे आला होता आणि खूप मोठ्या संख्येनं मुलं मुली ते भारावलेलं वातावरण त्या कालखंडात तानाजीचा वावर खूप चांगला होता. तानाजीचा परिचय करून देण्याच्या निमित्तानं सर मी गेले दोन दिवसांपासून गांगुर्डे सरांनी सांगितलं की तुम्ही परिचय करून द्या. गेल्या दोन तीन दिवसांपासून मी माझी डायरी बघत होतो. त्या डायरीमध्ये संदीप, साधू, कांतीलाल, तानाजी तुम्हा सगळ्यांची नावं मिळाली. आमच्या आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भरत शिंदे तानाजीवर फार खुश आहे. विमानतळावर ज्या वेळेला या वर्षीच्या नॅकमध्ये आमच्या तीनही पिअर टीम मेंबर्सना आमच्या तानाजीनं विमानात जाऊन रिसीव्ह केलं. त्यावेळेला इथली जी पिअर टीम होती, आपल्याकडे येणारी जी पिअर टीम होती, त्या पिअर टीमला आश्चर्याचा सुखद धक्का बसला होता. आणि तो सुखद धक्का डॉक्टर अमर भोसले, प्राध्यापक राजकुमार कदम, डॉक्टर प्रोफेसर डॉक्टर लालासाहेब काशीद यांच्या माध्यमातून आमच्या प्राचार्यांच्या पर्यंत तो आला होता. आणि आमच्या प्राचार्यांनी मला व्हॉट्सअपवर कौतुकानं लिहून पाठवलं होतं की सर, आपली अर्धी लढाई, नॅकची अर्धी लढाई तानाजीनं विमानतळावरच जिंकलेली आहे. या वर्षीच्या नॅकमध्ये जर जसं तानाजीनं मदत केली होती तसं आपल्या महाविद्यालयाचं पहिल्या वर्षाचं पहिलं जे नॅक होतं दोन हजार तीनचं, कांतीलाल साधू, संदीप, तुमची सगळ्यांची नावं मला माझ्या डायरीमध्ये मिळाली. या सगळ्यांनी सर आम्हाला मराठी विभाग मिळाला होता. त्या मराठी विभागाचं नूतनीकरण करणं, सजावट करणं, पोस्टर चिकटवणं, आमचा लेक्चर हॉल व्यवस्थितरित्या करणं, या सगळ्या बाबींमध्ये तानाजी आणि त्यांच्या सगळ्या मित्रांनी, विद्यार्थी मित्र मैत्रिणींनी फार चांगल्या प्रकारची आम्हाला मदत केलेली होती. मला वाटतं तानाजी, आपण वाई, प्रतापगड, महाबळेश्वर, पाचगणी या ट्रिपला आपण गेलो होतो. त्या ट्रिपच्या सुद्धा सुखद आठवणी आहेत. आपण मला वाटतं तुम्ही एस वाय बी एल असताना आपण सासवड येथे दरवर्षी आयोजित केल्या जाणाऱ्या आचार्य अत्रे साहित्य संमेलनासाठी सुद्धा.